काना जवळ दोन केस पिकले, प्रपंच सोडायचा विचार केला. आपले सगळे पांढरे झाले, मग ते काळे केले, पुन्हा पांढरे झाले, पुन्हा काळे केले, कलर लावून लावून ते गळून गेले. अजूनही आपण प्रपंच सोडायचा विचारही करत नाही. त्याग म्हणायचं. एक नव्वद वर्षाचा बाबा आजोबा माझ्याकडे आले, म्हातारा माझ्याकडे आला, मला म्हणलं महाराज. मी म्हटलं काय? आपल्याला माळ घालायची, माळ. मी म्हटलं आता कशाला घालता थोड्यासाठी, एवढं आयुष्य गेलंय म्हटलं, नव्वद पंच्याण्णव वर्ष वय झाले, कधी कथा नाही, कधी कीर्तन नाही, कधी सत्संग नाही, कधी भगवंताचं भजन नाही, आता कशाला घालता थोड्यासाठी? ते म्हातार मला काय म्हणलं, आता का पहिल्यासारखं चावत का काय? अरे चावत नाही म्हणून माळा घालणं हे वैराग्य नाही, हे वैराग्य नाही, तू नाविलाज आहे. मला सांगायचंय काय, योग्य वेळी आपल्याला प्रपंचही करता आला पाहिजे आणि योग्य वेळी आपल्याला परमार्थही करता आला पाहिजे. विठाला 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 विठाला. वास्तविक प्रपंच वाईट नाही. प्रपंच सोडायचं म्हणजे नेमकं काय सोडायचंय? प्रपंच सोडायचं म्हणजे काय? घर दार, प्रपंच, पत्नी, मुलं हे सोडून जायचं नाही. त्या प्रपंचाच्या विषयी आपल्या अंतःकरणामध्ये जी आसक्ती आहे, जो लोभ आहे, ती आसक्ती सोडायची.
अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे.
महाराज म्हटले कमळ जसं पाण्यात राहून पाण्यापासून अलिप्त आहे, पाण्यापासून वेगळं आहे, पाण्यातच आहे पण पाण्याचा स्पर्श सुद्धा होऊ देत नाही, त्याप्रमाणे आपल्याला प्रपंच सोडायचं म्हणजे नेमकं काय सोडायचंय? म्हटले त्या प्रपंचाच्या विषयी अंतःकरणामध्ये असणारी आसक्ती सोडायची. प्रपंच वाईट नाही, प्रपंचाच्या विषयी अंतःकरणामध्ये असणारी आसक्ती वाईट आहे. सर्पाचे दात पाडले, सर्पाच्या दातात विष आहे म्हणून सर्प विषारी आहे, विंचवाच्या नांगीत विष आहे म्हणून विंचू विषारी आहे. तसं प्रपंचाच्या विषयी आपल्या अंतःकरणामध्ये आसक्ती आहे, लोभ आहे म्हणून प्रपंच वाईट आहे.
सर्पाचे दात पाडले, आता सर्प विषारी नाही. विंचवाची नांगी तोडली, आता विंचू विषारी नाही. तसं प्रपंचाच्या विषयी अंतःकरणामध्ये असणारी आसक्ती सोडली, आता प्रपंच वाईट नाही. विठ्ठल विठ्ठल. प्रपंच सोडायचं म्हणजे त्या प्रपंचाच्या असणारी आसक्ती सोडायची. आपली अवस्था कशी आहे सांगू का? गावाच्या बाजूला एकाच्या मसाला सुटले, मसाला का एकाच्या मसाला सुटल्या दीपक बुवा, आणि गावाच्या भोवताली फिरायला लागल्या. उन्हाळ्याचे दिवस होते, एका मसाल्याला तहान लागली आणि त्या मसाल्यानं एका म्हातारीच्या राजनात तोंड घातलं, पोटभर पाणी पिली, पण ते मसाड उरफाट्या शिंगाचं होतं. त्या मसाल्याचे शिंग त्या राजनात अडकले. म्हातारी मोठ्यानं बोबाट करायला लागली, धावा धावा पळा. सगळं गाव जमा झालं. लोक म्हणले काय झालं काय, सगळं गाव जमा झालं. तिथं एक दीडशे आणा आलं, काय झालं? लोक म्हणले ते मसाड अडकलं राव, बाजूला व्हा. सगळे लोक बाजूला झाले. भिताड पाडा, हवा लागू द्या. भिताडाचा मसाडाचा काय संबंध आहे? भिताड पाडलं, मसाड निघालं का? नाही. लोक म्हणले हो दीडशे आणि आता काय करायचं? ते म्हणलं मसाड कापा. कापू नाही पवित्र व्यासपीठावर, पण कापलं बो. धड पडलं बाहेर, मुंडकं पडलं रातना. लोक म्हणले हो दीडशे आणि आता काय करायचं? ते म्हणलं फोडा राजन, त्याला काय विलाज आहे. भिताडही गेलं, मसाडही गेलं आणि राजनही गेलं. समाजामध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक आहेत ज्यांना स्वतःच हितही कळालं नाही आणि एखादा जर आपल्या हिताचा विचार करत असेल तर त्याला त्याचंही हित करू दिलं नाही. अशी अपप्रवृत्तीची लोक समाजामध्ये आहेत. धड प्रपंचही करता आला नाही. ज्याच्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करून धन कमवलं, ज्याच्यासाठी कष्ट केले महाराज, त्यांनाच हाताखालून काढलं. काय उपयोग आहे? भिताडही गेलं आणि मसाडही गेले. ती अवस्था समाजामध्ये काही अशी आहे. मला सांगायचंय काय बाबा रे, हा प्रपंच नासका कुचकान खोटाच आहे. या प्रपंचाचा विचार करून आपलं हित होणार नाही, आपलं अहितच होणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, महाराज म्हटले सार काय आसार काय, चांगलं काय वाईट काय, तुझ्या हातून घडलेल्या कर्माचे भोग तुला भोगावे लागणार आहे. आणि कर्माचे भोग कसे भोगावे लागतात, आपण सुंदर एखादा दृष्टांत श्रवण करू. हाताने टाळी वाजून मुखाने भजन करू. विठ्ठल विठ्ठल. भगवान विष्णू परमा क्षीरसागरामध्ये शेषावर विराजमान असणाऱ्या भगवान विष्णू परमात्म्याचा अवतार आज एक पत्नी एक वचनी एक बाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव म्हणजे रामनवमी आहे. ज्या भगवान प्रभू भगवान विष्णू परमात्म्याने प्रभू रामचंद्राच्या रूपाने ज्या दशरथ राजाच्या पोटी अवतार घेतला, त्या दशरथ महाराजांची अवस्था बघा म्हटली काय आहे.
हातून गोऱ्या पान श्रावण बाळाचा वध झाला. त्या श्रावण बाळाच्या विरहाने आंधळे मायबाप तडफडून मरण पावले. मरत असताना श्रावण बाळाच्या आंधळ्या मायबापाने शाप दिला होता, राजा ज्याप्रमाणे आम्ही मरत असताना आमचा एकुलता एक मुलगा आम्हाला पाणी पाजायला नाही, त्याप्रमाणे तुझा एकही मुलगा तुला पाणी पाजायला राहणार नाही. परिणाम असा झाला, दशरथ राजाच्या घरामध्ये चार मुलं आहेत, चार सुना आहे, अतिशय आनंदाचं वातावरण आहे. दशरथ राजे सकाळी उठले, स्नान झालं, आरशात पाहिलं, कानाजवळ दोन केस पिकले. किती? दोन केस पिकले. वस्त्र परिधान केले, डोक्यावर मुकुट घातला तर डोक्यावरचा मुकुट जरा काना झाला. दशरथ महाराजांनी विचार केला, कानाजवळ केस पिकले, आता म्हातारपणाचं लक्षण आहे. याचा अर्थ आपलं म्हातारपण जवळ आलंय, आता केस पिकणार आहे, डोळे आंधळे होणार आहे, कान बधीर होणार आहे, दात पडणार आहे, गुडघ्याच्या वाट्या सरकणार आहे, हे सगळं शरीर आता जीर्ण होणार आहे. मग एक दिवस आपल्याला हे शरीर सोडावं लागेल, अयोध्या सोडावी लागेल, मुलं सोडावी लागेल. उद्या सोडायचंच आहे ना, मग त्यापेक्षा आजच सोडलेलं बरं. कानाजवळ दोन केस पिकले, प्रपंच सोडायचा विचार केला. आपले सगळे पांढरे झाले, मग ते काळे केले, पुन्हा पांढरे झाले, पुन्हा काळे केले, कलर लावून लावून ते गळून गेले. अजूनही आपण प्रपंच सोडायचा विचारही करत नाही. दशरथ महाराजांनी ठरवलं भगवान प्रभू रामचंद्राला राजगादीवर बसवायचं. मंथरेच्या मनामध्ये विकल्प निर्माण झाला. मंथरेच्या मनातल्या विकल्पाने कैकेयीच्या मनामध्ये प्रवेश केला. कैकेयीचे विचार बदलले. कैकेयीने दोन वर मागून घेतले. एका वराने भरताला राजगादी, दुसऱ्या वराने रामाला वनवास. परिणाम, बापाने दिलेलं वचन पूर्ण करण्याकरता माझा भगवान प्रभू रामचंद्र चौदा वर्षाकरता वनवासामध्ये निघून गेला. भगवान प्रभू रामचंद्राला वनवासाला जाऊन आज सहा दिवस झाले. भगवान परमात्म्याच्या बापाची आणि आईची काय अवस्था आहे मला सांगायचंय, ते प्रारब्ध आहे. भगवान प्रभू रामचंद्राला वनवासाला जाऊन सहा दिवस झाले. मध्यरात्रीची वेळ आहे. सुमंत सेनापती रथ घेऊन मध्यरात्रीच्या वेळेला राजवाड्याच्या समोर येऊन उभा आहे. कौशल्या माता अयोध्येच्या राजवाड्यासमोर बसून आकाशाकडे पाहून सूर्यनारायणाला विनंती करत होते. रघुनंदन पायी गेला, कौशल्या माता अयोध्येच्या राजवाड्यासमोर बसून सूर्यनारायणाला विनंती करत होते, सूर्यनारायणा, माझा राम चौदा वर्षाकरता वनवासावर येतोय, माझ्या रामाला चौदा वर्ष त्रास होणार नाही याची काळजी घ्या सूर्यनारायण. या धरणी मातेला विनंती करत होते, हे धरणी माता, आहो धरणी माय
धरणी माता,
माझा राम चौदा वर्षाकरता वनवासावर येतोय, माझ्या रामाला त्रास होणार नाही याची काळजी घे धरणी माता. दशरथ महाराजांना निरोप मिळाला, सुमंत सेनापती आलेला आहे. दशरथजी भगवान प्रभू रामचंद्राला जाऊन सहा दिवस झाले. दशरथ महाराजांचे रडू रडू डोळे सुजलेले, चेहरा निस्तेज झालेला आहे. राम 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 करू लागले. सुमंत सेनापती आला म्हटल्याबरोबर दशरथजी ताडकन उठले आणि बाहेर धावू लागले. सुमंत सेनापतीने अडवलं. दशरथजी म्हटलं, सुमंत मेरा राम कहाँ है, मेरा लक्ष्मण कहाँ है, मेरी वैदेही सीता कहाँ है? सुमंत सेनापती म्हटला, महाराज चौदा साल पहिले कोई नहीं आएगा बाबा. असं म्हटल्याबरोबर दशरथजी थरथर थरथर कापायला लागले, धाड जमिनीवर कोसळले. कौशल्या माता धावत आल्या, दशरथ महाराजांचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं आणि दशरथजी पागल झाल्यासारखे करू लागले. दशरथजी म्हटले, कौशल्या तुला त्या भिंतीवर काही दिसतंय का? भिंतीवर काही दिसतंय का म्हटल्याबरोबर कौशल्याच्या काळजाची धडधड वाजली. कौशल्य म्हटले, कुछ नाही महाराज, भिंत आहे पतिदेव. नाही कौशल्य, मुझे मत समजाव कौशल्या, ते पहा समोरच्या भिंतीवर काय आहे? चिता पेटलेली आहे, त्या चितेमध्ये गोरा पान श्रावण बाळाने त्याच्या मयमय करतात, ते पहा माझ्याकडे पाहून असतात, मला म्हणतात राजा, ज्याप्रमाणे आम्ही मरत असताना आमचा एकुलता एक मुलगा आमच्या जवळ नाही, त्याप्रमाणे तुझा एकही मुलगा तुझ्या जवळ राहणार नाही, लक्षात ठेव राजा. ते पहा, ते पहा, समोरच्या भिंतीवर काय आहे? पागल झाल्यासारखे करू लागले. सहा वेळा प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं, राम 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 राम. सहा वेळा प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं आणि दशरथ महाराजांचा हात कौशल्याच्या हातातून गळून पडला. गोस्वामी तुलसीदास कहते हैं, राम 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 कही, राम राम कही राम, करो परिहार। राम राम कही राम. ते समोरच्या भिंतीवर काय सीता भेटलेली आहे. पागल झाल्यासारखं करू लागले. सहा वेळेस प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं आणि दशरथ महाराजांचा हात कौशल्या मातेच्या हातातून गळून पडला. ब्रह्मांडाचा धनी क्षीरसागरावरती शेषावर विराजमान असणाऱ्या माझ्या भगवान विष्णू परमात्म्याने ज्याच्या पोटी प्रभू रामचंद्राच्या रूपाने अवतार घेतला, त्या दशरथ महाराजांची अवस्था बघा काय आहे. एकदा चुकून गोरा पान श्रावण बाळाचा वध झाला, परिणाम हातून घडलेल्या पापाचे भोग दशरथ राजालाही भोगावे लागले. आपण दशरथ महाराजांनी इतके मोठे नाही, म्हणून महाराज म्हटले, बाबा रे, तुझ्या हातून घडलेल्या कर्माचे भोग तुला भोगावे लागणार आहे. मग सत्कर्म घडलं तर पुण्याच्या रूपाने ते कर्म तुझ्या पाठीशी उभं राहील, परिणाम तुझ्या जीवनाचा शेवट चांगला होईल. आणि तुझ्या हातून जर वाईट कर्म घडलं तर त्या कर्माचे भोगही तुला भोगावे लागतील. म्हणून जीवन जगत असताना किंबहुना कर्म करत असताना जरा विचार करून कर. महाराज अभंगाच्या पहिल्या
सारा सार विचार सारा सार विचार करा
सारा सार विचार करा उठा उठी नाम धरा कंठी. विठोबाचे काय कर बाबा, तुझ्या हातून घडलेल्या कर्माचे भोग तुला भोगावे लागणार आहे ना. मग जीवनामध्ये कुठलंही कर्म करत असताना जरा विचार करून कर. महाराज म्हटले का हा भवसागर आपल्याला, हा संसार सागर जर तुला तरुण जायचा असेल तर यासारखं दुसरं साधं सरळ सोपं साधन दुसरं नाही. महाराज म्हटले सकल अशी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार, हरीच्या नामे कलियुगामध्ये मानवी.